कल्पना करा की आपण लाल, पिवळा आणि निळा वायर वापरून बॉम्ब निष्क्रिय करण्याचा प्रयत्न करत आहात. आता यापैकी एक वायर योग्य आहे आणि ती कापल्यास बॉम्बचा स्फोट थांबवता येईल. पण इतर दोन वायर कापल्यास बॉम्ब फुटणार आहे. आपण पिवळी वायर निवडता, पण ती स्निप करण्यापूर्वी आपल्याला बॉम्बच्या निर्मात्याकडून एक टेक्स्ट मिळतो, जो आपल्याला सुरक्षा कॅमेऱ्यावर पाहत आहे. लाल वायर कापल्यास बॉम्ब स्फोट होईल अशी माहिती तो देतो. म्हणजे आता तुम्हाला पिवळा किंवा निळा यापैकी एक निवडायचा आहे आणि तुम्ही असा विचार करू शकता की पाच हजार पन्नास असल्यामुळे काही फरक पडत नाही. पण प्रत्यक्षात असं नाही. सुरुवातीला प्रत्येक वायर बरोबर असण्याची एक तृतीयांश शक्यता होती. जेव्हा तुम्ही पिवळा निवडला तेव्हा इतर दोन तारांची एकत्रित संधी दोन तृतीयांश होती. आणि जेव्हा लाल वायर चुकीची असल्याचं स्पष्ट झालं तेव्हा शक्यता प्रत्यक्षात बदलली नाही, ती फक्त निळ्या वायरवर पडली. याचा अर्थ आपण निळ्या रंगावर स्विच केल्यास आपली शक्यता वाढते.